नमस्कार, मी प्रज्ञा, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, साताऱ्याच्या औंधमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सन्मान का करण्यात आलाय? वंजारी समाजाची आरक्षणासंदर्भात नेमकी मागणी काय आहे? पुण्यातील पीक कर्ज वाटपात किती कोटींची घट झाली आहे आणि गुन्हेगारांचे पुनर्वसन नेमकं कशा पद्धतीनं केलं जाणार आहे? पाहूयात प्रत्येक बातमी विस्ताराने. उपमुख्यमंत्री अजित पवार साताऱ्यातील औंध दौऱ्यावर आले असताना औंध शिक्षण मंडळाच्या श्रीमंत हर्षिताराजे इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पंतप्रतिनिधी गायत्री देवी, राजकुमारी चारुशीला राजे आणि राजकुमारी हर्षिता राजे यांनी पुणेरी पगडी, तलवार आणि चांदीचा लखोटा देऊन सन्मान केलाय. इंग्लिश मीडियम हायस्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग, पालक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. वंजारी समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्यात यावा अशी मागणी जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी केली आहे. शासकीय विश्रामगृह बीड येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. अन्यथा उद्या राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात मोठ्या संख्येनं वंजारी समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन जय भगवान महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी पत्रकार परिषदेतून केलंय.
वंजारी समाजाला एसटी मधले एसटी प्रवास समावेशन केलं पाहिजे आणि वंजारी समाजाचं एक स्वतंत्र महामंडळ स्थापन केलं पाहिजे. या मागणीसाठी गेली 11 दिवस झालं थाटे वडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आज ते 3 युवक मरणाशी झुंज देत आहेत. त्या ठिकाणी वंजारी समाजाचे हजारो लोक रोज जात आहेत, तिथं हजारो लोक त्या ठिकाणी असत आहेत. काल जलसमाधी त्या ठिकाणी हजारो महिला तलावात उतरून त्यांनी आवाहन केलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तलावाच्या बाहेर निघत नाही.
जिल्ह्यात खरीप हंगामात 5 कोटी रुपयांच्या उद्दिष्टांपैकी आतापर्यंत 4289 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले. त्यामुळे 85% पीक कर्जाचे वाटप झाले आहे. गेल्या वर्षी उद्दिष्टाच्या 110% पीक कर्ज वाटप करण्यात आले होते, तर या तुलनेत यंदा कर्ज वाटपात सुमारे 900 कोटींची घट झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यामधील अट्टल गुन्हेगारांना भविष्यात कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी गतिविधी न करण्याची शपथ यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे. जे गुन्हेगार भविष्यात चांगलं वर्तन ठेवतील त्यांना त्यांच्या लायकीप्रमाणे रोजगार उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून भविष्यात कुठल्याही प्रकारचे गुन्हे त्यांच्या हातून घडणार नाहीत, असं कुमार चिंता यांनी सांगितलं.
मध्ये संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढं पण आपला रेकॉर्डवर गुन्हेगार असेल आणि 2पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आरोपी हा हिस्ट्री शीटर्स असं सर्व लोकांना आपण पोलीस स्टेशन स्तरावर बोलवून त्यांना मार्गदर्शन पण करण्यात आलेलं आहे. त्यांच्या रिलेटेड फोटोज आणि बाकी डिटेल्स पण अपडेट करण्यात येत आहे.
तसेच यांना ज्यांना ज्यांना नोकरी नाही आहे आणि काही कामधंदा नाही आहे, त्यांना आपण हे पण सांगितलं की आम्ही त्यांना काम म्हणजे गुन्हेगारीच्या प्रवृत्ती सोडून बाकी काम करण्यासाठी पण आपण मदत करणार आहे. आता तुमच्यासमोर पण एक उभं राहून बोलतात की मला मी ड्रायव्हिंग करतो, मला नोकरी नाही म्हणून सांगतात. आम्ही कुठेतरी कोणाला ट्रान्सपोर्ट म्हणून पण.
रायगड पोलिसांच्या वतीनं महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमी शिवपराक्रम गाथा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात गोष्ट इथं संपत नाही या गाथेतून छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य व राज्यकारभार, रयत हिताची धोरणं, महापराक्रम यांची अप्रतिम मांडणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन रोजगार हमी मंत्री भरत गोगावले आणि रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी केले.
आजचा जे कार्यक्रम आपण इथे नियोजित केलेला आहे, तर पहिला प्रश्न आहे का नियोजित करण्यात आला? तर माझा असा ठामपणे मत आहे की वर्दीत असलेला प्रत्येक व्यक्ती, पुरुष असू द्या किंवा महिला, ते एक असे प्रकारे लीडर असतात जे की दुसरे कुठलीही नोकरी करत असताना तसे प्रकारची संधी किंवा काम करण्याचे संधी येत नाही. तर तशा प्रकारे जर लीडरशिपमध्ये आपल्याला स्वतःला काय शिकायचे आहे किंवा आपले मुले जे आहे, आपले पाल्य, त्यांना काय शिकवायचे आहे, तर कोणाकडून मग हे लीडरशिपची प्रेरणा घ्यावं? तर दुसरा काय याच्यात उत्तरच येऊ शकत नाही. शिवाजी महाराजच ते असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याकडून लोकांना भीतीही वाटत होती, वाईट प्रकारचे लोकांना भीती वाटत होती. त्यांच्याबद्दल जे आदर होता त्याचीही काही सीमा नव्हती. त्याच्याबद्दलचा जे प्रेम होता त्या प्रेमचीही काही.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अनेक राज्यांतून आलेल्या लाखो गुरुदेव भक्तांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमाच्या महासमाधीपुढे साश्रुनयनांनी मौन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची विशेष उपस्थिती होती. सोबतच विदेशातील श्री गुरुदेव विचार प्रणालीचे अभ्यासू नागरिक देखील हा सोहळा अनुभवण्यासाठी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भव्य दिव्य विश्वव्यापक कार्याची माहिती शब्दसुरांच्या माध्यमातून लाखो जनसमुदायाला करून देण्यात आली.
छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर व वाळूज महानगर परिसरात जनसेवा फाउंडेशन आणि विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंसेवकांनी रस्त्यावर उतरून परिसरातील धार्मिक मंदिरे, बौद्ध विहार परिसरात महास्वच्छता अभियान राबवले. धार्मिक स्थळे ही सर्व धर्मियांची श्रद्धास्थाने आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्यासाठीच हे अभियान राबवले असं जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांनी सांगितले. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांनी. पाहुयात.
खाली सुरू आहे.
एकूणच किती कार्यकर्ते पदाधिकारी या श्रमदान याच्यामध्ये उतरलेले आहेत, किती संख्या आहे?
यामध्ये हजाराच्या वर कार्यकर्ते उतरलेले आहेत आणि शेकडोच्या संख्येने प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी स्वच्छतेसाठी सध्या आज अभियान सुरू आहे आणि सकाळी 6 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत संपूर्ण बजाजनगरमध्ये मंदिरे तसेच सर्व चौक, महत्त्वाचे सर्व चौक या ठिकाणी ही स्वच्छता राबवली जाणार आहे.
निश्चितच आपण पाहतोय की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते जनसेवा फाउंडेशन आणि विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जे आहे ते या परिसरातील जे काही मंदिरे आहेत, धार्मिक स्थळे आहे ते स्वच्छ करण्याचं काम जे आहे ही मंडळी करत आहे आणि हजारो पदाधिकारी कार्यकर्ते जे आहे या श्रमदानामध्ये उतरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच याच परिसरातले ख्यातनाम महाराज आहेत. महाराज, निश्चितच हा संकल्प जे आहे ते जनसेवा फाउंडेशननं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राबवलेला आहे आणि प्रत्यक्षात ते कृती करत आहेत. काय वाटते तुम्हाला या बद्दल?
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने किंवा यांच्या कृतीतून ही स्वच्छता अभियान फार तोलामोलाचं आहे. कारण MIDC बजाजनगरमध्ये प्रत्येक रस्त्यामध्ये, प्रत्येक चौकात, प्रत्येक धार्मिक स्थळाच्या आजूबाजूला बरेचसे लोक कचरा येऊन फेकतात. ही चुकीचा कार्यक्रम आहे. तरी आदरणीय आमचे प्राध्यापक निलेश सर, गरुड झेप अकॅडमी यांनी हा जो उपक्रम आणि विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्तमाने आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या विद्यमानाने या ठिकाणी आपण सर्व गरुड झेपचे कार्यकर्ते, इतर कार्यकर्ते सर्व आलेले आहेत. आणि गोशाळ्यामध्ये, परिसरामध्ये जैन मंदिर असेल, महावीर चौक असेल, सर्व चौकामध्ये साफसफाई केलेली आहेत. म्हणून मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की असाच उपक्रम आपण वेळोवेळी राबावं आणि स्वच्छता कायमस्वरूपी ठेवावी. धन्यवाद.
निश्चित आपण पाहतो.
जालन्यात सणासुदीच्या काळात वीज पुरवठा खंडित करू नये असं निवेदन व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयाच्या अधीक्षकांना सादर केले. शहरात अनेक वेळा निवेदनं देऊनही महावितरणाकडून वारंवार अनियमितपणे वीज पुरवठा खंडित केला जात असल्याची तक्रार व्यापाऱ्यांनी केली आहे. दरम्यान जर देखभाल किंवा दुरुस्तीच्या कामांसाठी वीज पुरवठा खंडित करणं आवश्यक असेल तर त्यापूर्वी नागरिकांना माहिती देऊन किंवा आवाहन करूनच तो बंद करावा. विनाकारण वीज पुरवठा खंडित करू नये अशी मागणीही व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण अधिकाऱ्यांकडे केली आहे.
सेठ, काय निवेदन दिलं आज तुम्ही महावितरणला?
महावितरणला इथे अधीक्षक कार्यालयामध्ये येण्याचं कारण असं होतं की मागील सणासुदीच्या दिवसामध्ये, जसं आता दिवाळी आता 10 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि जितके व्यापारी वर्ग आहे शहरातील त्यांना विजेची लय समस्या येते. लाईट कधी येते कधी जाते त्याचा नाम निष्ठा काही नसतो. म्हणून यासाठी आम्ही कार्यकारी अभियंता त्यांना फार वेळेस गाऱ्हाणी मांडली, पण आता त्या सगळं सोडून आम्ही अधीक्षक अभियंता सरक साहेब यांच्याकडे आलो की आम्हाला या मोठा जे सण आहे त्यावर मोठी गिऱ्हाईकी असते, सर्वांचा व्यापार चालतो, या वेळेस आम्हाला अखंड वीज पुरवठा पाहिजे पूर्ण जालना शहरामध्ये. काही कारणामुळे तुम्हाला काही वीज पुरवठा बंद करायची वेळ आली तर त्याची माहिती आम्हाला अगोदर त्यांनी द्यावी. साहेबांशी भेटलो आणि त्याच्या फलश्रुती असं झाली की साहेबने आता ते स्वतः एक ग्रुप बनवणारे, क्रिएट करणारे, ज्यामध्ये साहेब स्वतः असतील, प्रमुख जे इथले वितरणचे जे अधिकारी ते असतील, लाईनमॅन असतील आणि आम्ही व्यापारी असोसिएशनचे ठराविक लोक असतील, की खरोखर अशी समस्या उद्भवली आम्ही त्यावर सूचना टाकणार आणि त्याच्या तुरंत ते निराकरण करणार. हे त्यांच्याशी भेटीमध्ये आज इतका झालेलं आहे.
गोंदिया शहरात शनिवारी रात्री अचानक एका वाघाच्या आगमनानं नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागील भागात वाघ ठाण मांडून बसल्याची माहिती मिळताच वन विभागानं तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन रेस्क्यू मोहीम राबवली आहे. अखेर रात्री 3 वाजेपर्यंतच्या प्रयत्नानंतर वाघाला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश आले. या घटनेनंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. वन विभागाच्या तत्पर आणि धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दिल्ली कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतानं पहिल्या डावात वेस्ट इंडिजचा डाव 248 धावांवर गुंडाळत फॉलो ऑन दिलाय. वेस्ट इंडिजनं 92 धावांवर शेवटचे 6 बळी गमावल्यामुळे भारताला पहिल्या डावात 270 धावांनी आघाडी मिळाली. टीम इंडियाकडून कुलदीप यादवनं सर्वाधिक 5 बळी तर रवींद्र जडेजानं 3 बळी घेतलेत. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.